सर मित्रांनो, तर आज पाच दिवस झाले, आज पाचवा दिवस आहे आणि गणपती विसर्जन चालू आहे आपलं. तर आमच्या पवार भावकीचा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम चालू आहे. तर आज आम्ही विसर्जनाला चाललो आहोत आणि हा आपला मोठा भाऊ, छोटा भाऊ आहे आणि आता आतमध्ये चालले बघा, गणपती विसर्जन निघायची तयारी चालली आहे.
दोघांनी इथं घर राखायचं, देवाची जागा आहे.
मनपीचं नाही न्यायचं काय?
तो दरवाजा लावून घ्यायचा आणि तो हा उघडा ठेवायचा आणि इथं बसायचं. हा?
ए माचीस माचीस
माझी आहे.
घेतलेलं आहे. मनपीचं घेतलं? टाक.
ती गणपतीच्या वरती वाटी वाटी मोठा.
हा लाव.
थांबा रे.
धरशी काय?
धर.
चिंटू करतोय, धरून ठेव धरलास काय?
धरात. हा, सोडतो. नाही सोडत नाही.
शुभम.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी उंदीर मामा की
लवकर या. जय.
मग बाजूला व्हायचं नाही.
थांबा थांबा थांबा.
थांबा, भरत धरलास की सांग मला.
पकडलं ना?
हा, इकडं. हा,
धरलं धरलं.
लाव.
पुढं हो ना तू तिथला.
थांबा थांबा पप्पा.
अरे चांगलं.
भेटते का नाही?
तुळशी हे लाव ना.
पुढे गेला हाय थोडे पुढे पुढे
इथे लावा ना.
थांबा थांबा हो, आता सुरू होईल ती. थांबा.
पुढे परत इकडे.
हा
जरा वरच राहायची.
पुन्हा पुढे लावली, पुढे लावलीस पुढे. चल चल, ती नाही पेटणार.
थांब थांब, मला बघू दे, थांब मी जातो.
संपली. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
अरे बाबे, आता हे उडवा ना होती ते कोणते रोल इथे दारातच उडवायचे.
हो थांबा, तिला येऊ द्या. हो आ, तिला येऊ द्या, तेही काय चालत नाही. हा
थोडं पुढे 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 उडवायची.
खायचं नाही तो.
गणपती बाप्पा
मोरया लवकर येऊ.
पुढच्या वर्षी
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा, अरे गणपती गेले चैन पडे ना गणपती बाप्पा.
आम्हाला आम्हाला मोरया. सावकाश या, जावा तुम्ही सावकाश. नाही ना पार्टनर पण
सूर्य पण नाही आला पुढं ना.
हा पुढे घ्या. अशोक दादा देव बसवून घ्या आमचा. अर्जुन तर आहेत ना. ए खाल नाही, खाल नाही, खाल नाही, कवर नाही लावतोय.
ए तिरी कुठे गेला?
अरे उतरायला.
हा, इकडे काय
ए वा हात लाव.
त्याच्यातला तेल उचकट.
ए हात लाव, हात लाव.
इकडून एवढं तिथपर्यंत जाण्यापेक्षा तिकडे जाण्यापेक्षा
काय
गौरीला इकडे डाव्या बाजूला जागा ठेवा.
थांबा, हे काढू दे.
हाय हाय गौरीला पण आहे. पुढं सरकव. बोलते थांबा थांबा. हा इकडं सरकवा सरकवा. भरत काका इकडं सरकवा, गौरीला जागा ठेवा इथं.
आता मोरणा या मोरणावरशी.
मंगलमूर्ती करता दुःख.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुजुती नुपुरे चरणी घागुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर फणीवर वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटाळे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव विकारा ब्रह्मांडी माला विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाला तेथून या जन्मे वाहे जुलजुला. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाला अर्धांगी पार्वती सोन्याच्या माला ऐसा शंकर शोभे ओ मारुरा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन वै केले ज्ञानाजी अवचित हर सापडले संतान प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाची ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव सुंदर बदनारी पंचानन मनमोहन मंदिर उचारी कोटीचे बीज वाचे उचारी रघुटील रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गा भावे विघ्नेश्वरी उभा वामनी रखमाई दिव्याने शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्म आलेला चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुलसी माला गळा कंठे वैकंठी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुवर भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव
धन्य वेणू
सुवर्णाची कमळे वनमाला गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माते सोनुया देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त
कार्तिकी भक्त जगेती ओ साधू समेती, चंद्रभागे माते स्नान ते करती, दर्शन घेता मात्र होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्ता जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती साधन हे हनुमाना, सर्वरमणी योगी समाजे जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता
स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
अंतरी
तू एक दत्ता, अभाग्यासी कैसे नगरे माता, पराई करताले कैसा हेत, जन्म मरणाचा पूर्णासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येऊनिया उभा टाकला, प्रणिपात केला,
सद्भावे साष्टांगे प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त
ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, विठुपणाची झाली उर्वण, एका जनार्दनी श्री दत्त ज्ञान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता
हरली भवचिंता. जय देव जय देव.
दुर्गे दुर्गड बारी तुझी संसारी, अनाथाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी.
दुर्गड भारी
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारे संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुण आता तुझैसे नाही, चारी सर्व परंतु न बोले काही, साई विवाह करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा क्लेशापासून सोडी सोडी गोपाशा अंबे पूर्वातून भरपूर आशा नरहत झाला पग गणेशा जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
हे यो
विठ्ठले माझे माऊली हे ओ विठ्ठले माझे माऊली निळावरी कर ठेवणी वाटली पाये देवा वाटली पाये हे ओ विठ्ठले माझे माऊली हे ओ विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती दाढी निरोप आलिया गेलिया हाती दाढी निरोप पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप माझा माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली हे ओ विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला गरुडावर बैसोले गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली हे ओ विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राजा मानित्य दिपवाली विठोबाचे राजा मानित्य दिपवाली विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळे जीवे भावे ओवाळे. हे ओ विठ्ठले माझे माऊली हे ओ विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी आठाया असो नसो भाव आम्हा तुझी आठाया कृपा दृष्टी पाये कृपा दृष्टी पाये माझ्या पंढरी राया माझ्या पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे माऊली हे ओ विठ्ठले माझे माऊली.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती
साधू संत म्हणून माझा आरती ज्ञानराजा
लोकले ज्ञानराजा
हितने कोणी अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून झाला माझा.
कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुंबर हो सामगायन करी आरती ज्ञानराजा महाकैवल्य देता सेवती साधू संत प्रकट प्रिय बोले विश्वब्रह्माची केले राम जनार्दनी आरती ज्ञानराजा महाकैवल्य देता सेवती साधू संत आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती रागते सागरात पायी प्राशन करीले कौतुक तुकवाचे स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती तुकिता तुलनेचे ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वर त्यांनी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाणी प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे आलिंगने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी
उंदीर बाबा की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
जय.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे कैलास राणा शिवचंद्र मोरे, फणींद्रा माता मुकुटे कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझा कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा.
या उरकून घ्या, पाऊस येतो.
धन्यवाद. आता विसर्जनाला सुरुवात करा.
उरकून घ्या, काय काय असेल ते पाऊस.
नारळ फोडा, नारळ फोडा काय असेल.
बरा तुझ्या आईला चुकलाय तरी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. तू काढाय पाहिजे असं फोन चौकात चला हो, वरतून या, ओके वालूतून चला,
तिकडे नको जाऊ हो दगडात. इकडे इकडे इकडे
जिथं वालू भेटेल तिथं चला.
इकडून या, कडकडने या, कडकडने या इकडं. हात पकड शुभम.
हातात घ्यायचा बाप्पा तुम्ही पण,
नाही ना
दोघा जण चाला घातला असं का होतं?
दोघांनी नाही एकट्यानी. वालू पाय टाका, दगडी टाकू नका. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
आणि आमची ही जागा लवकर सुधरूया.
गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा जाऊ दे तिकडे पुढं, त्या कोपऱ्यालाच ना, त्या कोपऱ्याला ना सगळं येऊ द्या. इथं ठेवता.
इथं शुभम आहे इथं.
अजून जरा पुढे, शुभमच्या पुढे जरा.
ओय बाहेर वा.
ए लय खोलात नको, कारण
काय एवढा खोल?
ए बाब्या येतोय, थांबा एक मिनिट.
गणपती बसवायला जमणार नाही. लय खोलात नको, मध्येच घ्यायचं.
हा बस
बस बस वैते बस, थांबा एक मिनिट.
इकडे शुभम पुढे या. हात लावर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया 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 मोरया.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा. पुढे जाऊ दे, बुडायला हवा. बुडाल ना?
बुडल बुडल बुडल.
हा मग
हा बस एवढा.
तीन वेळा बुडवायचा असतो ना.
खाली खाली बुडवा, खाली बाडू बुडू करा.
हा अजून अजून खाली, अजून खाली, बुडवा बुडवा खाली. हा
शुभम
सोड सोड पाठ, हा सोड.
पाठ घेतला ना त्यांनी.
बसव खाली.
अहो धोत्यावर कुठे बसवता बाप्पा, साईडला बसवा. धोतावर थांबणार काय तो?
ये मागे ये, ये मागे.
ते तिकडे पायाकडे पाहिजे. अरे धोतावर थांबणार नाही, जाईल वाहून. मग तिकडे त्या कोपऱ्यात घ्या, एक साईडला या, इकडे जाऊ द्या.
हा ना इकडं कोपऱ्याला, इकडे इकडे हे बघ, या कोपऱ्याला बघ बुडल. अरे हा बघ इथं, अरे एवढ्या तिकडे कुठे इथं आणा का तुम्ही? बुडल सांगतोय ना. दरवर्षी इथं बुडवतात. हा बुडवा बुडवा खाली.
शुभम
सोड सोड पाठ. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा. अरे मोठा माणूस आला. कानात दड बसतात. तर मित्रांनो आता गणपती विसर्जन झालेला झालेला आहे आपला आणि आता प्रसादीचा वाटप चाललेला आहे. तर गणपती विसर्जन करून प्रसादीचं वाटप चाललं आहे बघा. तर प्रसाद वाटप चालले. वेगवेगळा डिपार्टमेंट आहे. लाडूचा वेगळा, मोदकांचा वेगळा.
जाऊ दे गणपतीचे जातील.
लाडू द्या.
काय
काय ना
ते कशाला दिलं?
पेरू खाता
बरोबर तुला देते.
चला चला उद्या खा.
उद्या नाही मिळणार प्रसाद.
मला एक एकच द्या, काय द्याल तो. हा पिवलावालाच द्या.
पांडुरंग पांडुरंग हरी.
हां, एक एकच द्या काय तो.
पान लय मोठा घेतला.
मला खोबरे दे दादा.
खोबरे द्या, खोबरे दे. दोन दोन तीन तुकडे दे त्याला.
एकच ठेव, एकच. चार ठेवलं.
जरासा दे.
झालं काय, चला ज्यांचं झालं त्यांनी चला.
बटन दाब वरचा.
बघ आता आम्ही पुढे आलो तसं.
टाइमच झाला विसर्जन.
हो.